ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहाने साजरा झाला. आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी यांनी आगरी सेना केवळ ठाणे जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आगरी सेनेचा प्रसार झाला. मूलतः भूमिपुत्रांच्या प्रश्नांची तड लावत आगरी सेना ही समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचली. ज्या आगरी बांधवांनी शिक्षण घ्यावं, आगरी बांधवांनी एकत्र येऊन स्वतःच्या अधिकारांसाठी जागृत व्हावं, या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्र श्री राजाराम साळवी यांनी अक्षरशः पालथा घातला आणि त्या माध्यमातून आगरी सेना केवळ ठाणे जिल्ह्यात पुरती नाही, मुंबईपुरती नाही, तर महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये आज आगरी सेनेचं कार्य उभं राहिलं आहे. आगरी सेनेच्या माध्यमातून आगरी बांधवांना एकत्र आणून त्यांच्या हक्कांची जाणीव त्यांना करून दिली आणि त्याचमुळे आज आगरी बांधव एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आगरी सेनेच्या पाठीशी उभा राहिला असल्याचं श्री राजाराम साळवी यांनी आज ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. प्रत्येक निवडणुकीमध्ये आगरी सेनेची निर्णायक भूमिका असते आणि यंदाच्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये देखील आगरी सेनेची भूमिका निर्णायक ठरेल असा विश्वास श्री राजाराम साळवी यांनी व्यक्त केला आहे. यापूर्वी झालेल्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आगरी सेनेची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली होती. आगामी महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये त्या त्यावेळेस जे राजकीय समीकरण असेल आणि समाजाचा जो जास्तीत जास्त फायदा करून देईल अशांच्याच पाठीशी आगरी सेना उभी राहील असा विश्वास श्री राजाराम साळवी यांनी व्यक्त केला. आज श्री राजाराम साळवी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आगरी सैनिक श्री राजाराम साळवी यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
समाज एक परिवर्तनाकडे वळलं पाहिजे आणि समाजाकडनं चांगली कामं व्हायला पाहिजे हीच आमची इच्छा आहे. आणि त्या माध्यमातून आपण गेल्या अनेक वर्षापासून ही संबोधन करून त्यांना प्रगतीच्या वाटांकडे आणण्याचा प्रयत्न करतो. आगरी सेनेचं कार्यच तसं आहे, तळागाळातल्या भूमिपुत्रांना किंवा त्यांच्याबरोबर असलेल्या समाजाला संघटित करून त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून त्यांना न्याय देण्याचं काम आगरी सेनेच्या माध्यमातून केलं जातं.
गेल्या आठवड्यात घरगुती सिलेंडरची किंमत पन्नास रुपये वाढल्याने गृहिणींचं आर्थिक गणित कोलमडलं आहे. यातच आजपासून घरगुती पी एन जी आणि वाहनांच्या सी एन जीची दरवाढ झाल्याने भाजप सरकारविरोधात संतापाचा उद्रेक झाला. दिव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. मुंबईसह उपनगरात आजपासून सी एन जी दीड रुपयाने तर पी एन जी म्हणजे घरगुती पाईप गॅस एक रुपयाने महागला आहे. त्यामुळे आता सी एन जी एकोणऐंशी रुपये तर पाईप गॅस एकोणपन्नास रुपयांनी वाढला आहे. घरगुती गॅससाठीचा खर्च देखील वाढला आहे. याविरोधात आज हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस रोहिदास मुंडे, ज्योती पाटील, मयुरी पोरजे यांच्या उपस्थितीमध्ये आज हे आंदोलन करण्यात आलं.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन दिवा विभागातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण पाहाल की आत्ताच सरकार बसून एक वर्षही होत नाही तर डायरेक्ट सिलेंडरला पन्नास रुपयांनी वाढ झालेली आहे. हा फटका सर्वसामान्य गृहिणींना झालेला आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. मोदीजींनी मन की बात मध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराचे अश्रू मला पाहत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली. परंतु हे योजना राबवल्यानंतर आज त्या सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने केलेली आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा अश्रू मोदी सरकार पाहायची त्यांची इच्छा आम्हाला दिसते, म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय.
खरेदी यात्राच्या वतीने T M C ground Anandnagar येथे आजपासून खरेदी यात्रा या प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली आहे. Home appliances, furniture, home decor, fashion, food, handloom याचे अप्रतिम स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. लघुउद्योजकांचे हे स्टॉल्स या ठिकाणी असल्याकारणाने नागरिकांनी देखील पहिल्या दिवशीपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. आज ख्यातनाम गायक श्री अवधूत गुप्ते आणि स्थानिक माजी नगरसेवक श्री मनोहर डुमरे यांच्या उपस्थितीत आज या प्रदर्शनाला सुरुवात झाली. या ठिकाणी home appliances, furniture, home decor, fashion, food, handloom, handicraft असे अनेक स्टॉल्स आहेत. अशा प्रकारच्या स्टॉल्सची समाजाला गरज असते. या माध्यमातून उद्योजकता वाढू शकते असा विश्वास श्री अवधूत गुप्ते यांनी आणि श्री मनोहर डुमरे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी अवधूत गुप्ते आणि आज मी ठाण्यामध्ये खरेदी यात्रा ह्या एका एक्झिबिशनच्या उद्घाटनासाठी आलेलो आहे. या एक्झिबिशनचं जे आयोजन केलं आहे ते माझ्या स्नेही गार्गी भांडारे वाधवानी यांनी ह्याचं आयोजन केलेलं आहे. गार्गी या माझ्या फार फार जुन्या स्नेही आहेत आणि त्या भारतात त्यांचा प्रवास सुरू झाला आणि महिलांसाठी, किंवा सर्वांसाठीच गृह उपयोगी वस्तू विविध शोधून शोधून आणायच्या आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा हा त्यांचा मुळातला छंद आणि मग नंतर झालेला व्यवसाय. नंतर त्या केवळ भारतात थांबल्या नाहीत तर भारताबाहेर देखील त्यांनी आपले हातपाय पसरले. ब्राझीलपासून आता अमेरिकेपर्यंत, शिकागोपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत आणि त्या पुन्हा एकदा आपल्या ठाण्यामध्ये त्यांनी खरेदी यात्रा ह्या फेस्टिवलचं आणि कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्राच्या विविध कॉर्नर्समधनं, केवळ महाराष्ट्र नव्हे तर आता हवाबाण हरडेचा स्टॉल आहे तो इंदोरमधनं आलेला आहे. अशा विविध कॉर्नर्समधनं इथे लोक आलेले आहेत आपापलं साहित्य घेऊन. मी ठाणेकरांना आवाहन करतो की जरूर जरूर ह्या जत्रेला, खरेदी जत्रेला उपस्थिती लावा, तुमच्या आवडीच्या गोष्टी बघा, विकत घ्या.
आणि खरंच हा स्तुत्य उपक्रम त्यांनी ठाण्यामध्ये, मी त्यांना वीस मेला माझ्या हिरंदाणी इस्टेटमध्ये जिथे मोठं टी एम सी ग्राउंड आहे तिथे त्यांना आमंत्रित केलेलं आहे का त्याही लोकांना खरेदी करण्याची संधी उपलब्ध व्हावी आणि ह्या लघु उद्योजकांना त्यांचा माल विक्री करण्याची एक संधी उपलब्ध व्हावी. आणि गार्गी मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमला माझ्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.
कशा किती हे अशी गरज असते अशा प्रकारच्या एक्झिबिशन?
मी मगाशी चर्चा करताना ते सांगितलं की ते ठाण्यामध्ये सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत, गिरगाव, लालबाग, दादर ह्या भागातनंच लोक राहायला आलेले आहेत. त्यामुळे मध्यमवर्गीयाला आणि मुंबईकरांना ह्या अशा एक्झिबिशनची चांगल्या पद्धतीने सवय आहे. काही डोंबिवलीतनं पण राहायला, डोंबिवली, अंबरनाथ ह्या भागातनं सुद्धा इथे ठाण्यामध्ये घोडबंदरला आता लोक राहायला येत आहेत. त्यामुळं ही एक्झिबिशन नवीन नाही आहे आणि फक्त लोकांना इथं चांगला माल आणि खात्रीशीर आणि योग्य माफक दरात उपलब्ध करून देणं दिला तर नक्कीच त्याला चांगल्या पद्धतीने यश उपलब्ध होईल.
या प्रदर्शनाच्या आयोजिका गार्गी भंडारे यांनी या प्रदर्शनासंदर्भात अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी गार्गी भंडारे वाधवानी, खरेदी यात्रा एक्झिबिशनची ऑर्गनायझर. तुम्हा सगळ्यांना सोळा ते वीस एप्रिलच्या दरम्यान मुच्छुला पॉलिटेक्निकच्या मागच्या आणि स्वस्तिक रेसिडेन्सीच्या समोरच्या टी एम सी ग्राउंडवर भरलेल्या भव्य दिव्य अशा खरेदी यात्रेमध्ये तुम्हाला निमंत्रण देते. पाच दिवस चालणाऱ्या, आज सुरू असलेल्या, सोळा तारखेला उद्घाटन झालेल्या या प्रदर्शनामध्ये साधारण दहा हजार नवीन नवीन उत्पादनं घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. नामांकित कंपन्यांचे सहभाग, लघु उद्योजक, महिला उद्योजक, एफ एम सी जी कंपन्या आणि लहान उद्योजकांबरोबरच हँडीक्राफ्ट आणि हँडलूम अशी वैविध्यता घेऊन तुम्हा ठाणेकरांसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. सोळा ते वीस एप्रिलच्या या प्रदर्शनामध्ये कंपन्यांनी वेगवेगळे ऑफर्स, डिस्काउंट्स आणि स्कीम्स इथं ठेवलेले आहेत. घरातल्या प्रत्येकासाठी इथं काही ना काहीतरी एक छोटंसं प्रॉडक्ट तुमच्यासाठी अवेलेबल आहे. राईट फ्रॉम तुमच्या होम डेकोरेशन पासून ते रिरायटेबल बुक्स पर्यंत, फॅशन, हँडीक्राफ्ट आणि हँडलूम पासून ते खाद्यपदार्थांपर्यंत अशी वेगवेगळी रेलचेल इथं ठाणेकरांसाठी मिळणार आहे. तेव्हा तुम्हाला आवर्जून निमंत्रण आहे की सोळा ते वीस एप्रिलला भरणाऱ्या टी एम सी ग्राउंडवर, स्वस्तिक रेसिडेन्सीच्या समोरच्या या टी एम सी ग्राउंडवर खरेदी यात्रा भरलेली आहे. तुम्ही नेहमीच आम्हाला सुंदर प्रतिसाद देता आणि ती येऊन मनमुराद खरेदी करता. त्याचप्रमाणे यावेळेला सुद्धा तुम्ही येथे यावं आणि खरेदीचा आनंद लुटा.
बहुजनांचे नेते, अद्वितीय नेतृत्व, आगरी सेना प्रमुख, कामगार नेते माननीय श्री राजारामजी साळवी आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आगरी सेनेचे तमाम कार्यकर्ते. पुनश्च एकदा माननीय आगरी सेना प्रमुख श्री राजारामजी साळवी यांना वाढदिवसानिमित्त श्री राहुल साळवी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील विश्रामगृहामध्ये ठाण्यातील विविध गृहसंकुलातील प्रतिनिधी आणि महानगर गॅस अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेतली. या बैठकीला महानगर गॅसचे व्यवस्थापक प्रदीप के एन, श्री आकाश जाधव, श्री आकाश गवळी, निलेश कोळी, सचिन शिनगारे, राकेश जैन, रवी रेड्डी आणि गृहसंकुलातील नागरिक उपस्थित होते. ठाण्यातील खारकरआळी, माजीवाडा, चराई, कोळीवाडा आदी विविध भागातील गॅस विषयाबाबत तसंच महानगर गॅसच्या सुरू असलेल्या कामाबाबत, नवीन गॅस जोडणीबाबत आमदार केळकर यांनी या बैठकीत आढावा घेतला. यावेळेस बोलताना केळकर यांनी दर पंधरा दिवसांनी वा महिन्याला नागरिक, महानगर गॅस अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी यांची एकत्रित बैठक आपण घेत असतो. या बैठकीत राहिलेल्या महानगर गॅसच्या कामांचा, नवीन सुरू करण्यात येणाऱ्या कामांचा आढावा घेण्यात येतो. गेल्या दोन वर्षात ठाण्यातील विविध विभागातील आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आतापर्यंत चार हजार नऊशे ब्याण्णव फ्लॅटधारकांना महानगर गॅस जोडणी करून देण्यात आली असल्याची माहिती श्री केळकर यांनी दिली. ठाणे लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजीव गणेश नाईक यांचा वाढदिवस काल ठाणे शहरात उत्साहाने साजरा करण्यात आला. श्री नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठाणे शहरातील विविध भागात विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वर्तकनगर साईबाबा मंदिर हॉल येथे संजीव नाईक यांच्या वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळेस अनेक नागरिकांनी येऊन श्री संजीव नाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. श्री असद चाऊस यांच्या वतीने आलेल्या नागरिकांना मोफत पेन रिलीफ क्रीमचं वाटप करण्यात आलं. यावेळेस आमदार श्री निरंजन डावखरे, ॲडव्होकेट धनंजय सिंग, ॲडव्होकेट अमित सिंह तसंच सर्वपक्षीय नेते आणि भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
रिद्धी सिद्धी डेव्हलपर्स Kasheli Kalher या भागातून अ, अनेक उद्योजकांनी मी केलेल्या आव्हानाला की बुके नको तर बुक पाहिजे. गरीब विद्यार्थी, गरीब आदिवासी विद्यार्थ्यांना फुलांचा जो काही सुगंध आहे त्याच्यापेक्षा पुस्तकांचं ज्ञान मिळावं, वह्यांचं ज्ञान द्यावं आणि त्या आव्हानाला मदत केल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने पोस्टर्स, बॅनर्स आणि बेकायदेशीर फलक हटवण्याची मोहीम काल राबवण्यात आली. रस्त्याच्या दुभाजकांवर, पादचारी मार्गांवर तसंच झाडांवर धोकादायकरित्या लावलेले सर्व पोस्टर्स, बॅनर्स पूर्णतः हटवण्याची कारवाई करण्यात आली. ठाणे महापालिका क्षेत्रात एका दिवसात सहाशे पासष्ट अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स हटवण्यात आले. महापालिका आयुक्त श्री सौरभ राव यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत शहरातील पोस्टर्स हटवण्यात आले. नौपाडा प्रभाग समिती शहात्तर, कोपरी प्रभाग समिती चोपन्न, वाकळे इस्टेट प्रभाग समिती पंचावन्न अशा पद्धतीने हे बॅनर्स हटवण्यात आले.
सध्या उन्हाळा तीव्र असल्याने धरणातील पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होते आहे. तसंच विहिरी आणि कूपनलिकांच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. पावसाळा सुरू होईपर्यंत ठाणेकर नागरिकांनी काटकसरीने पाण्याचा वापर करावा असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. गाड्या धुणे, नळ सुरू ठेवून काम करणे टाळावे, पाण्याची बचत करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. शक्यतो गाड्या धुवू नये, त्याऐवजी बोरवेलच्या पाण्याने ओल्या कपड्याने गाड्या पुसाव्यात. अंगणात शक्यतो पाणी मारू नये, नळ सुरू ठेवू नये, भांडी घासणे, दाढी करणे टाळावे, घरातील नळांची गळती दुरुस्त करावी या आणि अशा प्रकारच्या सूचना महापालिकेच्या वतीने करण्यात आल्या आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondev stadium, shop number सोळा, खाटल रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.